तर पेशव्याच्या राज्य नगाऱ्यात मुसलमाना मुसलमानाचा राज असताना ताजमहाल बांधला, तगाऱ्यातच गेलं. बापाचं मायचं नाव सोडून दिलं आणि बायकोचं नाव पुढे गेलं. पेशवे म्हणजे बामणे, निसताच करीबात खाल्ला. माधवराव पेशव्यानं इंग्रज सरकारच्या ताब्यात राज्य जाऊ दिलं. आता काँग्रेसमध्ये आले, काँग्रेसमध्ये पगार वाटता वाटता भया नेले करून. एका प्रायमरीच्या मास्तरले पंच्याहत्तर, प्राध्यापकाले नव्वद, कलेक्टरले लाख, प्राध्यापकाले पाचशे, पाच हजार. नाचकुदे बांधलीन, खीर खाय गारोडीन, करोडपती एम एल ए, खासदार, आमदार झाले. तुम्हाला पंच्याहत्तर वर्षे झाले, खाय भाकर हानवखर, खाय भाकर हानवखर. लखपती ते झाले. काँग्रेसचे, भाजपचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे एकाच माळीचे मणी. आता नरेंद्र मोदी काय करतात? अच्छा दिन आने वाले आहे. आता माणसाले फुकट भाडं आहे. चोवीस सालापासून बायांनाही फुकट भाडं होते, पाच वर्षाच्या पोरीपासून तर ऐंशी वर्षाच्या म्हातारीपर्यंत. पण कुठे अटकलं, काय अटकलं, कोणाला ठाऊक.